नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, हिंदू संस्कृतीमध्ये जोडव्यांना फार महत्त्व दिले जाते. लग्न झाल्यानंतर दररोज स्त्रिया इतर दागिने घालो किंवा न घालो, पण जोडवी आवर्जून घालतात, कारण जोडवी ही महिलांची सौभाग्याची खूण असते. पूर्वी 2 वेढ्याच्या, 5 वेढ्याच्या किंवा 7 वेढ्याच्या अगदी सिंपल आणि हेवी जोडवी असायच्या, पण फॅशन आणि ट्रेंडनुसार जोडवींमध्ये सुद्धा अधिक सुंदर, मॉडर्न तसेच फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा लाईट वेट नाजूक जोडवी यूज करू शकता. डेली यूजसाठी साडीवरती किंवा ड्रेसवरती तुम्ही असे जोडवी घातला तर खूप सुंदर आणि मॉडर्न दिसाल. सध्या जोडव्यांमध्ये वेगवेगळ्या कलरचे स्टोन आणि मीना वर्क केलेले असते, त्यामुळे ह्या जोडव्या दिसायला क्लासी आणि मॉडर्न दिसतात. अतिशय सुंदर आणि नाजूक जोडवी आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. बऱ्याच जणींना हेवी जोडवी घालायची सवय असते, पण डेली यूजसाठी जर तुम्ही अशा लाईट वेट आणि फॅन्सी जोडवी यूज केल्यात तर तितक्याच सुंदर दिसाल. पूर्वी जोडव्यांमध्ये जास्त व्हरायटीज नसायच्या, त्यामुळे महिला सिंपल जोडवी यूज करायच्या, पण आता बदलत्या फॅशननुसार जोडव्यांमध्ये सुद्धा अधिक सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. जोडव्यांमध्ये अगदी सिंपल एक एक जोडवीपासून अगदी वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये प्लेन, कटवर्क डिझाईन्स तसेच वेगवेगळ्या स्टोनचे आणि मीनाकारी जोडवी खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्हाला हव्या त्या डिझाईन्समध्ये तुम्ही पिक करू शकता, पण डेली यूजसाठी तुम्ही हेवी जोडवी न यूज करता अशा लाईट वेट जोडवी यूज करा, जेणेकरून तुम्ही त्यामध्ये मॉडर्न आणि स्मार्ट दिसाल. आपण आपल्या छोट्या छोट्या गोष्टीतून आपला लुक चेंज करत असतो, त्यामुळे छोटे छोटे फॅशन केल्याने सुद्धा तुम्ही तितक्या स्मार्ट आणि स्टायलिश दिसू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.